गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं व्हिडिओमध्ये. तर कशा आहात मैत्रिणींनो? मी आशा करते तुम्ही स्वस्थ असाल आणि मस्त असाल. तर आज परत आपली सुरुवात झालेली आहे नव्यानं. तर आपण खूप दिवस झालं गॅप घेतला होता, तर आज आपला व्हिडिओ येणार आहे चॅनलवरती आणि मीही सुरुवात केलेली आहे. तर थोड्याशा अडचणी होते, थोडेसे प्रॉब्लेम होते, ते काय तुमच्यापर्यंत शेअर केले नाहीत मी. तर त्यामुळं व्हिडिओ थोडेसे ना यायला म्हणजे येत नव्हते व्हिडिओ. खूप महिना दीड महिना झाला आपल्या चॅनलवरती एकही व्हिडिओ नव्हता आणि माझी एक्सरसाइज जर्नी ही पण थांबली होती. तर चला असो, आज नव्यानं सुरुवात केलेली आहे आणि तुम्हाला तर माहीतच आहे मी पहिले वजन कमी केलेलं आहे आणि अजूनही 5 किलोचं माझं टार्गेट आहे. मला 5 किलो अजूनही कमी करायचं आहे. तर तुम्हीही कोणी असाल इच्छुक, ज्यांची इच्छा आहे की वजन कमी करायचं आहे, तर त्यांनी माझ्यासोबत परत एकदा या जर्नीमध्ये सामील व्हा. एकदम आपण घरामध्ये 1 रुपयाही आपला खर्च करायचा नाही आहे. जो आपला आहार आहे ते घ्यायचं आहे आणि आपलं वजन घरगुती पद्धतीनं आपल्याला कमी करायचं आहे. तर पाहू शकता एकदम इझी एक्सरसाइज घेतलेल्या आहेत मी, एकदम साध्या सिंपल, ज्या आपल्याला कमी करा म्हणजे सहज करता येतील. आणि ह्या सगळ्या एक्सरसाइज आहेत आपला जो साईडचा फॅट आहे आणि जे आपलं पोट आहे वाढलेलं ते कमी करण्यासाठी आहे त्या एक्सरसाइज. आणि एकदम स्लो करायचे आहेत आपल्याला, घाई गडबड अजिबात करायची नाही. घाई जर केली तर मग उद्याच्याला आपल्याला एक्सरसाइज अजिबात करता येणार नाही, एवढं दुखेल आपलं अंग. त्यामुळं होईल तितक्या स्लो, शांत मनाने आणि चित्त आपलं एकदम एक्सरसाइज पासेच पाहिजे. नाहीतर आपण एक्सरसाइज करतो आहे आणि आपलं मन दुसरीकडंच आहे, तर अजिबात असं काही करू नका. मन होईल तितकं आपलं जिथं आपण एक्सरसाइज करत आहेत तिथंच राहू द्या. असेल कोणी सोबत जोडीला एक्सरसाइज करायला तर त्यांना घ्या, कारण खूप दोघंजण असेल किंवा जास्त असेल तर एनर्जी खूप छान भेटते आपल्याला आणि करायलाही छान वाटतं, इझी वाटतं आणि उत्साह येतो आणि आनंद घेत घेत आपण एक्सरसाइज सहज करतो. त्यामुळे असेल कोणी इच्छुक घरामध्ये तर त्यांनाही सोबत घ्या किंवा तुमचे मिस्टर असेल त्यांनाही घ्या. आणि ज्यांचं खूपच पोट वाढलेलं आहे आणि साईड फॅट वाढलेलं आहे त्यांनीही एक्सरसाइज करायची आहे. करायला अगदी सोपी आहे, पण तुम्ही बघाल तर तुम्हाला फक्त आणि फक्त 8 दिवसामध्येच तुमचे ब्लाऊज लूज झालेले दिसतील, पोट तुमचं कमी झालेलं दिसेल. आणि होईल तितकी मग जर जास्त असेल ना तर कमीत कमी ही एक्सरसाइज राहील तुम्ही 5 मिनटं करायची आहे, कमीच कमी म्हणत आहे. हां, तुम्हाला खूप त्रास होत आहे, काही इंजरी वगैरे आहे, ऑपरेशन वगैरे झालेलं आहे, तर तुम्ही सीझर वगैरे आत्ताच झालेला आहे तर त्यांनी ही एक्सरसाइज अजिबात करायची नाही आहे, मी परत सांगत आहे. पण जे नॉर्मल आहेत, जे माझ्यासारखे त्यांना कसलाही त्रास नाही आहे, तर त्यांनी ही एक्सरसाइज करायची आहे. आज मी सगळ्या एक्सरसाइज अशाच घेतलेल्या आहेत की जेणेकरून आपला साईड फॅट, जो दंडावरचा फॅट आहे तो कमी होईल. कारण खूप दिवस झाले मी ही एक्सरसाइज केलेली नाही. आता तर माझंही अंग खूप म्हणजे काय खूप आकडलं होतं, त्याला सैल करणं खूप महत्त्वाचं होतं. त्यामुळे मी एकदम असं इझी एक्सरसाइज घेतलेल्या आहेत, जे की आपल्याला करायलाही सोप्या जातील आणि उद्या जास्त काही खूप त्रासही होणार नाही अशा. तर ही ही एक्सरसाइज आहे, तर हिने तर बघा आपला जो मांड्यावरचा फॅट आहे तोही कमी होईल आणि जो साईडचा फॅट आहे तोही कमी होईल. असं नाही आहे की मी पार खालपर्यंत वाकत आहे आणि तुम्हाला तेवढं वाकायला जमत नाही, तर तुम्ही जिथपर्यंत तुम्हाला वाकता येईल, जिथपर्यंत तुम्हाला होल्ड करता येईल तिथपर्यंतच करायचं आहे. जास्त काही जोर जबरदस्तीनं आपल्याला कुठलीही एक्सरसाइज करायची नाही आहे, कारण प्रत्येकाच्या शरीरावरती आहे. असं नाही की प्रत्येकाला जमेलच. हा, आणि ज्यांना जमेत आहे त्यांनी मात्र मी ज्या प्रकारे करत आहे त्या प्रकारे करायची आहे. ही ही एक्सरसाइज तुम्हाला कमीत कमी होईल तितकं जेवढी जमेल तेवढी जास्त करू शकता. नाही खूप जास्त जमली तर कमीत कमी 3-4 मिनटं तरी तुम्ही ही एक्सरसाइज करायची आहे, जेणेकरून आपला जो साईड फॅट आहे तो आपल्याला कमी होण्यास मदत होईल. साईड फॅट जर कमी झाला आपल्याला तर एकदम आपल्या कंबरला बघा आकार येतो, एकदम असा डेऱ्यासारखा दिसत नाही. आकार म्हणजे काय खूप छान आकार येतो. आणि माझं बऱ्यापैकी वजन कमी झालं होतं, पण हे 1-1.5 महिना मी कमी एक्सरसाइज वगैरे केली नाही आणि आहारावरती नियंत्रण ठेवलं नाही, त्यामुळे मला तर वाटतं 2-1 किलो तरी वजन वाढलेलं आहे. पण काही हरकत नाही, पहिले वजन मीच कमी केलं होतं, आताही मीच करणार आहे. त्यामुळे मला आता वजन वाढलं तरी टेन्शन येत नाही, कारण मला आता टेक्निक समजली आहे वजन कसे कमी करायचं, काय करायचं. तर त्यामुळं आता टेन्शन घेत नाही मी आणि सहज वजन मी कमी करू शकते. तर तुम्ही या जर्नीमध्ये नक्की सामील व्हा. तर ही ही एक्सरसाइज आपल्याला करायची आहे. जेवढं होईल तेवढं आपल्याला होल्ड करायचं आहे इथं, म्हणजे एकदम असं आपल्याला की बाबा खाली जाता येत नाही. ज्यांना पहिली एक्सरसाइज सांगितली ती एक्सरसाइज जमत नाही ना, तर त्यांनी ही एक्सरसाइज करायची आहे. आणि ही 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 एक्सरसाइज तेवढीच इफेक्टिव्ह आहे, कारण अंग आपलं आकडलेलं असतं, त्यामुळे जास्त झुकता येत नाही. पण हळूहळू सवय झाली की सगळ्या गोष्टी बरोबर होतात. आणि ही ही एक्सरसाइज करायची आहे आपल्याला. ही कमी जास्त आपल्याला ज्यांना शक्य आहे त्यांनी जास्त करा, पण ज्यांना शक्यच नाही आहे त्यांनी स्किप केली तरी चालेल. आणि ज्यांना वाटतं की आम्ही करू शकतो तर 1 मिनटापर्यंत नक्की करायची आहे. सरळ साईडनं आपल्याला घुमायचं आहे, नंतर उलट्या साईडनं, म्हणजे जेवढं तुम्हाला फिरता येईल तेवढं घेर आपल्याला जो कमराचा घेर आहे ना ती कमी करण्यासाठी आपल्याला ही खूप मदत आहे. म्हणजे मला तर वाटतं प्रत्येक गृहिणीचा प्रॉब्लेम आहे, सगळ्यांचे कोणाचे हात बारीक असतात, सगळं बारीक असतं, पण कमरामध्येच खूप म्हणजे काय खूपच कमराचा घेर मोठा असतो. आणि त्याच बाबतीत माझं पण आहे थोडंसं. तर त्यामुळे मी होईल तेवढ्या एक्सरसाइज आज अशाच घेतलेल्या आहेत की जेणेकरून पटकन कंबर बारीक होईल आणि जो साईड फॅट आहे तो कमी होण्यास मदत होईल, अशाच एक्सरसाइज मी घेतलेल्या आहेत. आणि ज्यांचा मांड्याचा भाग खूपच मोठा आहे, म्हणजे काही काही बघा चालताना मांड्या अशा एकमेकांना घासतात, तर त्यांच्यासाठी ही एक्सरसाइज आहे, त्यांनी ही एक्सरसाइज करायची आहे. माझ्या काही मांड्या नाही आहेत तशा, पण ज्यांच्या आहेत त्यांच्यासाठी मी सांगत आहे. आता असं नाही की बाबा प्रत्येकीचं कमराचाच भाग मोठा आहे, आहेत काही काही जणांचे पायही मोठे आहेत, काही काही जणांचं ज्यांना जी एक्सरसाइज जमेल ती करायची आहे. ह्यानं काय होईल, जे चालताना आपलं आहे ना मांड्या एकमेकींना घासणार नाहीत आणि जो मांड्यावरचा वरचा तो फॅट आहे ते लूज होण्यास मदत होईल. झालं तुम्हाला शक्य तर तुम्ही तो होल्ड करू शकता किंवा माझ्यासारखं खालीवर खालीवर खालीवरही करू शकता. मी काय होल्ड केलेलं नाही आहे मी इथं. तर हात आपल्याला घ्यायचे आहेत जसे तुम्ही करत आहे तसं, किंवा इवन दुसरं काय तुम्हाला जमत असेल तर तुम्ही तेही करू शकता. पण माझ्यामते असं जर केलं तर जास्त कम्फर्टेबल आहे. हाताचाही सपोर्ट भेटतो आपल्याला गुडघ्याला ह्याला पण, आणि करायला हे खूप सोपं जातं. तर मी ही एक्सरसाइज आहे ना 5 मिनटं केलेली आहे. आता तुम्हाला 5-5 मिनटं काय प्रत्येक एक्सरसाइज दाखवू शकत नाही, त्यामुळे मी एक एक मिनिटभर दाखवत असते आणि बाकी मग नंतर दुसऱ्या एक्सरसाइज दाखवत असते. तर ही एक्सरसाइज ही खूप म्हणजे काय खूप इफेक्टिव्ह आहे. जो आपलं पुढचं पोट दिसत आहे बघा, माझं आहे थोडंसं पुढं पोट, तर ते पोट कमीच करण्यासाठी खूप इफेक्टिव्ह एक्सरसाइज आहे ही. ही एक्सरसाइज ही तुम्ही आता मी म्हणणार नाही तुम्ही 5 मिनटं करा, कारण ही थोडीशी हार्ड आहे. काही काही जण तर जमणारच नाही, कारण पाय आपला उचलणारच नाही आहे. आणि ज्यांचं माझ्यासारखा असा एकदम इझी पाय उचलत आहे त्यांनी ही एक्सरसाइज होईल तितकी करा. तुम्हाला वाटतं नाही बाबा आपल्याला पोटही कमी करायचं आहे पटकन आणि जे मांड्यावरचा फॅटही कमी करायचा आहे, तर त्यांनी दुसरी कुठली न एक्सरसाइज करता ही एक्सरसाइज जर तुम्ही 10 मिनटं केली, ब्रेक घेत घेत म्हणत आहे, लागोपाठ नाही म्हणत तुम्हाला, ब्रेक घेत थोडंसं म्हणजे 10 सेकंद 5 सेकंद ब्रेक घेत जर केली 10 मिनटं तर तुम्हाला कुठलीही एक्सरसाइज करण्याची अजिबात गरज लागणार नाही आहे. ह्याने एकदम असा पटकन जो पोटावरचा फॅट आहे तो कमी होण्यास मदत होते, जो हाताचा फॅट आहे तोही कमी होतो आणि जो मांड्याचा फॅट आहे तोही कमी होतो. कारण एक्सरसाइज एक आणि फायदे अनेक म्हणतो ना, असं आहे हे. तर ज्यांना आहे शक्य त्यांनी होईल तितकी ही एक्सरसाइज मात्र करायचीच आहे. थोडीशी हार्ड आहे पण तुम्हाला जर सवय झाली तर बरोबर इझी वाटेल आणि करायलाही खूप म्हणजे काय खूप सोपी आहे. पोट मात्र एकदम असं पटकन आपलं कमी होतं. तर अशा साध्या सोप्या एक्सरसाइज आपल्याला निवडायच्या आहेत. आणि वाटते बा आमची एनर्जी नाही आहे, शरीरामध्ये डाऊन आहे, तर कुठलेही गाणे लावा तुम्हाला जे आवडेल ते आणि नक्की करायचे आहेत. त्यामधलीच ही पण एक्सरसाइज आहे, हीही आपल्या पोटासाठीच आहे. होईल तिकडे तितके आपल्याला पाय वर उचलायचे आहेत आणि हाताने आपण हे करायचं, म्हणजे एकूणमेकाला हात आपले हे पकडण्याचा प्रयत्न करायचा आहे, टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे. ही पण एक्सरसाइज पोटासाठी आणि मांड्यासाठीच आहे आणि हाताचा भाग ह्याने इझिली कमी होईल. ज्यांना शक्य नाही ती एक्सरसाइज करणं त्यांनीही करा किंवा दोन्हीही केल्या तरी चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. हा वाटतंय आज एक्सरसाइज केली आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला अजिबात उठावशीच वाटत नाही आहे, खूप अंग दुखत आहे, तर जिथं जिथं आपलं दुखत आहे ना त्या त्या ठिकाणी आहे ना तुमच्याकडे मोहरीचं तेल असेल तर ते गरम करायचं आहे आणि वाटतं की खूप त्रास होत आहे त्या ठिकाणी आपल्याला ते लावायचं आहे. तर तुम्ही ही नवीन स्टार्ट करत असाल तर अशाच एक्सरसाइज निवडा आणि एकदम स्लो करा, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला एक्सरसाइज करायचे आहेत. मी खूप दिवसापासून करत आहे.
पण मध्ये मध्ये तुम्हाला समजलंच असेल की 1-1.5 महिना झालं मी एक्सरसाइजही केलं नाही आणि कुठला व्हिडिओही अपलोड केला नाही, काही पर्सनल रिझन होते ह्यामुळं. तर आज परत नव्यानं चालू केलेलं आहे आणि परत चॅनलवरती आज तुम्हाला व्हिडिओ येणार आहे. तर पाहू शकता आज चालू केले तर घाम येत आहे, म्हणजे सुरुवात झाली घाम यायला, पण थकवा म्हणजे दम लागला आहे मला, त्यामुळे मला थोडंसं 10 सेकंद तरी बसावं आणि नक्की करायचं आहे, नक्की करू शकता, कारण मीही केलेलं आहे आणि अजूनही मी आता आजपासून स्टार्ट केलेलं आहे. तर कसं केलेलं आहे, काय केलेलं आहे वरती अगोदरही व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत आणि आता आजपासून परत सुरुवात करत आहे. तर सर्वांना म्हणून प्रत्येक गोष्ट करायला खूप इझी असते. आपण ठरवलं, इथनं जर फिट केलं, आपल्याला करायचं आहे तर बरोबर आपण सगळ्या गोष्टी करू शकतो. आपले विचार खूप महत्त्वाचे आहेत, जसे आपण विचार करू तसं आपण घडत राहतो. त्यामुळे विचार सगळे चांगले ठेवा, पॉझिटिव्ह विचार ठेवा, होईल तितका योग्य मार्गावरती चालायचं. म्हणजे आहार आपल्याला जो आपण घरामध्ये बनवतो तोच घ्यायचा आहे, तर बरोबर आपलं वजन कमी होतंच, 100% होतं, मी गॅरंटी देऊन सांगते. आणि जास्त काही नाही, तुम्हाला ज्या दिवशी तुम्ही एक्सरसाइज करायला सुरुवात कराल त्या दुसऱ्या दिवशीपासून फरक जाणवायला सुरुवात होईल. पण हळूहळू हळूहळू, कारण आपण ते साठवलेलं हे खूप दिवसाचं असतं, त्यामुळे थोडासा वेळ लागतो. हळूहळू हळूहळू सगळ्या गोष्टी होतात. करायचं आहे, प्रयत्न करा नक्की. कुठल्याही क्षेत्रामध्ये आपल्याला काही करायचं असलं तर त्यासाठी थोडंसं हार्डवर्क सुरुवातीला आपल्याला करायलाच लागतं, नंतर सगळ्या गोष्टी इझी होऊन जातात, सहज होऊन जातात, मग ते बरोबर आपल्याला करायला जमतं. पण सुरुवात मात्र थोडीशी प्रत्येकाचीच हार्ड असते, माझी तशीच हार्ड आहे. आणि आज 1 महिन्याच्या नंतर केलं आहे तर अजूनही मला म्हणजे असं वाटत आहे की मी पहिल्यांदाच करत आहे, कारण एक कसा 1-1.5 महिना गॅप घेतला आहे मी, तर होते काही रिझन माझे, त्यामुळे गॅप घेतलेला आहे. तर चला असो, जिथून सुरुवात ती नव्यानं सुरुवात म्हणायचं आणि पुढं चालायचं आहे. जीवन आहे, अडीअडचणी हे येतच राहणार आहेत, पण धरलेलं ध्येय आपल्याला पूर्ण करायचं आहे. माझं मी आता आजपासून सुरुवात केली तर आजपासून मला अजूनही 5 किलो वजन कमी करायचं आहे. 5 किलो वजन कमी केलं की मी डायरेक्ट 55पर्यंत येईल आणि 55 मला ठेवायचं आहे. तर म्हणजे आता माझं 75 वजन होतं, 75वरनं मी 60वरती आले आणि आता 60 आहे, म्हणजे 15 किलो वजन मी पहिलं कमी केलं होतं. तर आता त्यामधलंही अजून मला 5 किलो वजन कमी करायचं आहे, म्हणजे 55पर्यंत मला यायचं आहे. तर चला तुम्ही माझ्यासोबत, तुमचंही कोणाचं ताईचं असेल तर नक्की या जर्नीमध्ये सामील व्हा. मी रोज व्हिडिओ टाकत जाईल, एक्सरसाइज करा आणि व्हिडिओ आवडत असेल माझे तर नक्की मला सपोर्ट करा, कारण मीही नवीनच आहे. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. पण सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा किंवा नका करू, पण स्वतःकडे लक्ष द्या, स्वतःची काळजी घ्या आणि जशी मी सुरुवात केली आहे तशी तुम्हीही सुरुवात करा. तर सर्वांना Shri Swami Samarth. Thanks for watching. Bye.